नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी कुणाल माने झायटेक्सकडून, अ, झायटेक्सचा प्रतिनिधी म्हणून मी आलो आहे. आपले शेतकरी आहेत अ, ऋषिकेश गायकवाड, तर त्यांना आपण अ, पेरूसाठी Nemasol एम फाईव्ह दिलं होतं. तर त्यांना जे आलेले रिझल्ट आहेत त्याबद्दल ते थोडक्यात सांगतीलच आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट ऋषिकेश गायकवाड, श्रीगोंद्यामध्ये शेती करतो आणि शेतीचा अनुभव असताना तीन एकर पेरूची बाग लावली होती, आपण बघू शकता. परंतु म- मला कायम मार्गदर्शन घेण्याची सवय असते, चर्चासत्र अ, राबवण्याची सवय असते. त्याच्या माध्यमातून माझ्या सर्व शेतकरी मार्गदर्शक मित्रांनी, सर्व अधिकारी मित्रांनी मला सांगितलं की निमॅटोडपासून अ, पेरूला जप बाबा. परंतु निमॅटोड निमॅटोड म्हणजे काय, तर बाबा थोडंसं ब- झाड पिवळं पडणे वगैरे लक्षणं सांगितली. एक अ, दोन चार महिन्यापूर्वी ब- मी थोडं म्हणलं आता बाग धरावा, तर अ, मला जाणवलं की अ, झाड आता पिवळे पडू राहिलेत. मग मी दोन महिन्यापूर्वी साधारणतः त्याला ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केली की मग जायचो एखाद्या कृषी दुकानात, साहेब मला असं झालं आहे, निमॅटोड झालं आहे, तर ते मला म्हणायचे हे औषध घे, सोड. मी म्हणायचो आता काय अडचण नाही, आता टिकलं आहे गणित. परंतु जसजसा कालावधी जात चालला होता तस तसे झाडं अजून पिवळे पडायला लागले. कालांतराने माझे कृषी अधिकारी मित्र आहेत अनारसे साहेब, पारगावला कृषी अधिकारी आहेत, ते म्हणले ऋषी एक काम कर, ते फिरायला येत असतं या रोडला, त्यांनी बघितलं याच्यावर निमॅटोड पडलाय, तर तू एक काम कर, Nemasol एम फाईव्ह म्हणून एक प्रोडक्ट आहे, श्री ऑर्गॅनिकला भेटन तुला प- आढळगाव रोडला, तिथे जा. परंतु आता औषधं जेवढे सोडले होते रिझल्ट भेटत नव्हता. थोडंसं मन धासधूस धासधूस करत करत त्या ठिकाणी गेलो. म्हणलं साहेब औषध घेतो, परंतु आधीच खूप खर्च केला आहे, परंतु रिझल्ट भेटेना. शंभर टक्के रिझल्ट भेटेल का? आवटी साहेबांनी मला शंभर टक्के सांगितलं, बिंदास घेऊन जा ऋषी भाऊ, अडचण येणार नाही. आणि मी Nemasol एम फाईव्ह आणलं, सोडलं आणि आठ अ, दहा दिवस झाले आज सोडून. तुम्ही बघू शकता सर्व प्लॉट माझा एकदम हिरवागार झालेला आहे आणि अ, चांगल्या प्रकारचे सेटिंग, फळंही सुधारणा झाली सर्व. आणि त्यामुळं आणि त्यामुळं मग मी निर्णय घेतला. आज अ, काल मी एक आवटी साहेबांना फोन केला की बाबा त्या कंपनीचे जे प्रतिनिधी असतील त्यांना कृपया पाठवून द्या. कुणाल माने साहेब आलेत, शेलार साहेब आलेत आज. अ, चांगलं वाटलं, शेतकऱ्यांच्या काळजीसाठी तुम्ही आलेत. आणि Nemasol एम फाईव्ह हे चांगलं प्रोडक्ट आहे निमॅटोडसाठी तरी. ज्यांना कोणाला मग द्राक्ष असेल, कुठं तुमचं पेरू असेल, डाळिंब असेल, कुठल्याही प्रकाराला जर निमॅटोड जाणवत असेल तर शंभर टक्के हे वापरा मित्रांनो. तुम्हाला नम्र विनंती, कुठल्या भूलथापांना बळी न पडता निमॅटोड ते Nemasol एम फाईव्ह शंभर टक्के वापरा, चांगला रिझल्ट आहे. धन्यवाद.
Okay, thank you.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.